SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहर व तालुक्यात गणेशोत्सवानिमित्त एकही सार्वजनिक गणेशोत्सव साजरा न करता साधेपणाने श्री गणेशाची स्थापना करून विसर्जन करण्यात आले. त्यात प्रशासनाकडे गणेश मूर्ती सुपूर्त करावे या आवाहनाला प्रतिसाद देत नागरिकांनी सुमारे 3000 पेक्षा जास्त गणेश मूर्ती दान केल्याने प्रशासनाच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे यांनी समस्त तालुकावासियांचे आभार मानले.
मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. काल गणेश विसर्जनानिमित्त तसेच गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहर आणि संपूर्ण तालुक्यामध्ये एकही सार्वजनिक गणेशोत्सव साजरा न करता अत्यंत साधेपणाने श्री गणेशाची स्थापना करून विसर्जन करण्यात आलेले आहे. दिनांक 1/8/2020 रोजी सिन्नर शहरातील नागरिकांनी 3000पेक्षा गणेश मूर्तींचं प्रशासनाकडे सुपूर्द करून दान केलेले आहे आणि या 3000 मूर्ती किंवा त्यापेक्षा अधिक गणेश मूर्ती विसर्जित करताना होणारी संभाव्य गर्दी आणि त्यामुळे कोरोना विषाणूचा संभाव्य प्रादुर्भाव हे आपण नक्कीच टाळू शकलेलो आहे. याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने शहरातील तसेच तालुक्यातील सर्व नागरिकांचे प्रथमतः हार्दिक आभार व्यक्त करतो. परंतु आपल्या दैनंदिन जीवनामध्येही या सुरक्षेच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करणे अत्यंत गरजेचं आहे. कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर दिनांक 31/8/2020 रोजीच्या महाराष्ट्र शासनाच्या नियमावलीनुसार लॉकडाऊनचा कालावधी 30/9/2020पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. या आदेशानुसार सर्व दुकानांमध्ये व सार्वजनिक ठिकाणी सामाजिक अंतराचं पालन करणे बंधनकारक आहे. एकावेळी 5पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येण्यास प्रतिबंध आहे. सर्व प्रकारचे सार्वजनिक, राजकीय, क्रीडाविषयक, करमणूक, शैक्षणिक विषयक, सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम करण्यास मनाई आहे. सिन्नर शहरातील अतिशय वाढत्या वेगाने वाढणारा विषाणूचा संसर्ग आटोक्यात आणण्यासाठी प्रत्येक नागरिकाने सामाजिक अंतर, मास्क, सॅनिटायझर इत्यादी सर्व प्रकारच्या प्रतिबंधात्मक नियमांचे काटेकोरपणे पालन करणे गरजेचं आहे. आपल्याकडे आरोग्यविषयक उपलब्ध साधनसामग्री, मनुष्यबळ तसेच कोरोना विषाणूच्या संसर्गामुळे बाधित झालेले आरोग्य विभागातील डॉक्टर्स आणि इतर कर्मचारी याच्यामुळे आरोग्य सेवेमध्ये जो काही विस्कळीतपणा वारंवार येत आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून आपण आता अत्यंत सजगतेने आपली काळजी घेणे गरजेचं आहे. स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेणं ही प्रत्येकाची प्रथम प्रायोरिटी असली पाहिजे. आपण स्वतः नियमांचे पालन करणे आणि नियमांचे पालन जर इतर व्यक्ती करत नसल्याचे आपल्या निदर्शनास आले तर त्याला समज देणे अशा पद्धतीने आपले वर्तन असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये ही उपाययोजना एक लोकचळवळ केली तरच आपण या विषाणूच्या त्रासापासून किंवा या संकटापासून आपण स्वतः आणि इतरांना मुक्त करू शकतो. तरी सर्वांनी प्रशासनास सहकार्य करावे. आता काही व्यक्ती जाणीवपूर्वक जर या गोष्टींमध्ये नियमांचं पालन करत नसतील तर अशा व्यक्तींवर प्रशासनाकडून कठोर कारवाई करण्यात येईल. तरी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.